नमस्कार, मी कोमल पाटील, एबी मराठी न्यूज मध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. मंडळी, मी सध्या आहे व्यास नारायण झोपडपट्टी जवळ आणि आपण जर पाहिलं तर चंद्रभागे नदीने अ, इशारा पातळी जी आहे ती ओलांडली आहे, कारण उजनीतून प्रचंड प्रमाणात पाण्याचा जो विसर्ग आहे तो सुरू आहे. सध्याची जर परिस्थिती दहा वाजेची जर पाहिली तर सध्या एक लाख चाळीस हजार क्युसेकने उजनी धरणातून पाण्याचा विसर्ग होतोय. दुसरीकडे वीर धरणाची जर आपण अ, परिस्थिती पाहिली तर काल चोपन्न हजार वरून वीर धरणाची पंधरा हजार क्युसेकने सध्या वीर धरणातून अ, जो विसर्ग आहे तो करण्यात येतोय. पण सध्या पंढरपूर मधली जर आपण परिस्थिती पाहिली तर जवळपास एक लाख एकवीस हजार क्युसेकने पंढरपुरातून जे पात्र आहे ते वाहत आहे. त्यामुळे जो पावणे दोन लाखांचा विसर्ग कालचा सोडण्यात आलेला आहे तो अजूनपर्यंत पंढरपूरमध्ये पोहोचलेला नाहीये. त्यामुळे शंभर टक्के पाणी वाढण्याची जी शक्यता आहे ती वर्तवली जाते. सोबतच जर आपण पाहिलं तर अंबिकानगर झोपडपट्टी किंवा व्यासनारायण झोपडपट्टी किंवा संतपेठ या ठिकाणी पाणी जे आहे ते शिरायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सतर्कतेचा इशारा म्हणून एकशे पंचवीस कुटुंबाचे आतापर्यंत स्थलांतर करण्यात आलेले आहे. जर पाहिलं तर माझ्या मागेच अ, व्यासनारायण झोपडपट्टी आहे आणि तिथे बऱ्यापैकी आता पाणी शिरायला अ, सुरुवात झालेली आहे. बरेचसे घरं जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर आज दगडी पूल अ, पूर्णपणे जो आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. अ, सोबतच अ, जे आपले मंदिर आहेत तेही पाण्याखाली गेलेले आहेत. कुठेतरी जर आपण अ, आपलं इस्कॉन टेम्पल पाहिलं तर तेही पूर्णपणे अ, पाण्याखाली अ, बऱ्यापैकी गेलेलं आहे. त्यामुळे पाणी एकंदरीत जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. मात्र अजूनही एक जो पावणे दोन लाखांचा विसर्ग जो आहे तो पंढरपुरात पोहोचायचा पोहोचायचा बाकी आहे. त्यामुळे कुठेतरी सतर्क राहणं नक्कीच गरजेचं आहे. सखोल भागांमध्ये पाणी शिरण्याची अ, दाट शक्यता आहे, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. अ, पाण्याचे अपडेट जाणून घेत राहू, पाहत रहा एबी मराठी न्यूज पंढरपूर.